नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique academy पुणेच्या वतीने आपण एका नवीन पर्वाला सुरुवात करतोय असं आपण म्हणूयात. टॉपिक ऑफ the week अशा पद्धतीनं एक सिरीज आपण त्या ठिकाणी लॉन्च करतोय. याचा मूळ उद्देश असा आहे की प्रत्येक विषयानुरूप आपल्याला माहिती आहे की वर्षभर साधारणतः पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, त्यानंतर पुन्हा एकदा पूर्वपरीक्षा, राज्यसेवेची पूर्वपरीक्षा आहे, त्यानंतर नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये येणारी कंबाईनची त्या ठिकाणी पूर्वपरीक्षा येणार आहे. दरम्यानच्या काळामध्ये गट ब, गट ब च्या क च्या देखील मुख्य परीक्षा होणार आहेत. तर आपल्याला सातत सातत्यानं त्या ठिकाणी वेगवेगळे विषय आपल्यासमोर येतील. या माध्यमातून प्रत्येक विषयाच्या अनुषंगाने चालू घडामोडीच्या दृष्टिकोनातून एखादा विषय जो आता समजा आज आपण टॉपिक ऑफ the week या सिरीजमध्ये पॉलिटी या विषयाशी निगडीत असणारे सध्याच्या घडणाऱ्या घटनांच्या आधारावरती एक टॉपिक त्या ठिकाणी घेतोय आणि त्या पद्धतीने साधारणतः प्रत्येक आठवड्यामध्ये पॉलिटीशी निगडीत असणारा एक विषय, मग हिस्ट्रीशी निगडीत असणारा एक विषय, सामान्य विज्ञानाशी निगडीत असणारा किंवा त्या पद्धतीने अर्थशास्त्र असेल, या पद्धतीने सगळं विषयाला न्याय देण्याचा प्रयत्न टॉपिक ऑफ the week या सिरीजमध्ये आज आपण सुरू करतोय. तर यामध्ये टॉपिक ऑफ the week मधला आजचा विषय आपल्या समोर घेतोय आपण पॉलिटी या विषयाशी निगडीत असणारा. पॉलिटी विषयाशी निगडीत असणारा हा घटक आपल्याला त्या ठिकाणी करंटच्या सिनेरिओमध्ये डायनॅमिक्स मध्ये काही येतोय. तर जसं आपल्याला काही प्रश्न जे असतात ते स्टॅटिक फॉर्मॅटमध्ये येतात आणि काही प्रश्न हे डायनॅमिक स्वरूपात येतात. या अनुषंगाने आपला टॉपिक आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आजचा हा टॉपिक आहे आपला आजचा जो केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्तपदी ज्ञानेश कुमार यांची झालेली नियुक्ती या अनुषंगाने या विषयाशी थोडीशी आपली चर्चा करायची आहे. याचा मूळ उद्देश असा आहे की राज्यघटनेमध्ये आपल्याला ज्या संस्था घटनात्मक संस्था आहेत त्याच्यामध्ये केंद्रीय निवडणूक आयोग आहे, त्याच्यानंतर राज्य निवडणूक आयोग आहे. त्या पद्धतीने निवडणुकीच्या संदर्भात दोन घटनात्मक संस्था आहेत. पर्टिक्युलरली राज्य निवडणूक आयोगाला त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनुसार देण्यात आलेला त्या ठिकाणी घटनात्मक दर्जा, तर मूळ राज्यघटना जेव्हापासून इम्प्लिमेंट झाली तेव्हापासून केंद्रीय निवडणूक आयोगाला तर घटनात्मक स्थान दिलेलंच होतं. तर या अनुषंगाने एक सध्याच न्यूज तुम्ही ऐकली असेल, अगदी अलीकडेच म्हणजे एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आत्ता केंद्रीय निवडणूक आयोगातील मुख्य निवडणूक आयुक्तपदी ज्ञानेश कुमार यांची नियुक्ती झालेली आहे. कुठल्याही परीक्षेमध्ये आपल्याला डिस्क्रिप्टिव्ह टाईप ऑफ पॅटर्न असू द्या किंवा ऑब्जेक्टिव्ह टाईप ऑफ पॅटर्नमध्ये काही डेटा ओरिएंटेड क्वेश्चनिंग आणि काही त्या ठिकाणी कॉन्सेप्च्युअल क्लिअरिटी ओरिएंटेड कंटेंट आपल्याकडे असणं गरजेचं असतं. मग त्या अनुषंगाने आपण गट ब च्या पूर्व आणि मुख्य परीक्षा, गट क ची पूर्व आणि मुख्य परीक्षा, सरळ सेवा भरतीची त्या ठिकाणी असणारी पूर्व परीक्षा आणि तत्सम परीक्षेसाठी कंटेंट आणि कॉन्सेप्ट या दोन्हीही विचारांना, दोन्ही तत्वांना स्थान देण्याचा प्रयत्न आपण करतोय. उदाहरणार्थ की सध्या आपल्याला आयोग कसा प्रश्न विचारू शकतो की अलीकडेच दोन हजार पंचवीस मध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाच्या मुख्य निवडणूक आयुक्तपदी कुणाची निवड झालेली आहे किंवा त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर मग हा झाला तो आपला ऑब्जेक्टिव्ह टाईप ऑफ पॅटर्न मधला पहिला प्रश्न येऊ शकतो. कदाचित आपल्याला असाही प्रश्न येऊ शकतो की अलीकडेच केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्तचं पदभार स्वीकारलेले ज्ञानेश कुमार यांची कितवे हे कितवे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत, तर सव्वीसावे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत असं या ठिकाणी आपल्याला उत्तर अपेक्षित आहे येणं. चार पर्याय दिले जातात, त्यापैकी योग्य पर्याय त्या ठिकाणी तिथं असावा. म्हणजे या पूर्ण वाक्यामध्ये सव्वीसावे मुख्य निवडणूक आयुक्त याच्यावर त्या ठिकाणी प्रश्न येऊ शकतो. किंवा दोन हजार पंचवीस मध्ये मुख्य निवडणूक आयुक्तपदी, केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्तपदी कुणाची नियुक्ती झालेली आहे, तर ज्ञानेश कुमार यांची नियुक्ती झालेली आहे. तर सव्वीसावे मुख्य केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांची नियुक्ती कधी करण्यात आलेली आहे, या पद्धतीने क्वेश्चनिंग आपल्याला येऊ शकते. या अनुषंगाने या मुद्द्याकडे आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. आपल्याला या नियुक्तीच्या संदर्भात अजून एक बाब येऊ शकते की ती कधीपर्यंत आपला कार्यकाल पूर्ण करतील, तर साधारणतः एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला ज्यांनी पदभार स्वीकारलेला आहे त्या ज्ञानेश कुमार यांनी या पदावरती साधारणतः जानेवारी दोन हजार एकोणतीस पर्यंत हा त्या ठिकाणी या पदावरती असतील. मग दोन हजार एकोणतीस पर्यंत असतील म्हणजे साधारणतः आपल्या येणाऱ्या चार एक वर्षाच्या परीक्षांसाठी आपल्याला हा मुद्दा गरजेचा आहे. म्हणजे एकदा का हा मुद्दा आपल्या नोट्समध्ये आल्या, आपल्या डायरीजमध्ये नोंद झाली की हा मुद्दा कुठल्याही प्रश्नपत्रिकेला या मुद्द्याच्या आधारे येणारे प्रश्न आपण त्या ठिकाणी फेस करू शकतो, त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो. मित्रांनो, हे एवढं का महत्वाचं झालेलं आहे, कारण आपल्याला आत्ताच महाधिवक्त्याच्या निवडीबद्दल आणि नियुक्तीबद्दलचा प्रश्न अलीकडेच त्या ठिकाणी गट ब च्या पूर्वपरीक्षेला आलेला आहे. मग तसा प्रश्न जर याच मुद्द्यावर विचारायचा म्हटलं तर ज्ञानेश कुमार यांची झालेली नियुक्ती ज्या निवड करण्यात आलेली आहे त्या निवड समितीमध्ये पुढीलपैकी कोणाचा समावेश नव्हता या अनुषंगाने जर प्रश्न येऊ शकतो, किंवा पुढीलपैकी कोणाकोणाचा या निवड समितीमध्ये समावेश होता, तर या पार्श्वभूमीवरती या प्रश्नाचं उत्तर देता येईल आपल्याला. या निवड समितीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री असणारे अमित शहा आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते त्या ठिकाणी असणारे राहुल गांधी या तिघांचा या निवड समितीमध्ये समावेश होता. ही झाली ती निवड समिती. या करंट अफेअर्सच्या सिनेरिओमध्ये याला थोडासा वादाची किनार देखील कशी आहे तर ती देखील आपण त्यापुढे बघणार आहे. निवडणूक केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्तपदी आलेल्या ज्ञानेश कुमार यांनी पदावर आल्यानंतर त्यांचे सहकारी असणारे इतर निवडणूक आयुक्त म्हणून त्या दोघांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सुखबीर सिंग संधू आणि विवेक जोशी यांची इतर निवडणूक आयुक्तपदी निवड करण्यात आलेली आहे. म्हणजे ही जी निवड केलेली आहे ती ज्ञानेश कुमार यांनी त्यांच्या सहकाऱ्यांची त्या ठिकाणी इतर निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती केलेली आहे.
विवेक जोशी यांची इतर नियुक्त आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. कुणी? मुख्य निवडणूक आयुक्तांनी. याचा थोडासा वाद काय आहे किंवा थोडासा पार्श्वभूमी समजून घ्या की मार्च दोन हजार तेवीस मध्ये एक खटला आला होता. या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाकडे असा मुद्दा त्या ठिकाणी नोंदवण्यात आला होता, काही याचिका होत्या, त्याच्यामध्ये सांगण्यात आलं होतं की निवड समितीमध्ये कुठेतरी केंद्र सरकारचा वर्चस्व दिसतोय. एकतर स्वतः पंतप्रधान आणि त्यांनी दुसरे सदस्य असतील त्यांनी नियुक्त केलेले इतर कॅबिनेट रँकचे त्यांच्या मंत्रिपरिषदेतील एक मंत्री आणि तिसरी सदस्य त्या ठिकाणी लोकसभेचे विरोधी पक्षनेता. मग तीन सदस्यांमध्ये विचार केला तर प्राईम मिनिस्टर आणि त्यांनी नियुक्त केलेले फॉर एक्झाम्पल आजच्या केसमध्ये असणारे होम मिनिस्टर एच एम विरुद्ध त्या ठिकाणी लोकसभेतील विरोधी पक्षनेता. मग इथे सरकार दोन विरुद्ध एक मतांनी या नियुक्त्या करू शकत होतं आणि त्याच पद्धतीने आत्ताची देखील झालेली आहे. या विरोधात काही स्वयंसेवी संघटनांनी सर्वोच्च न्यायालयाकडे याबद्दल याचिका दाखल केली होती की निवड समितीमध्ये त्या ठिकाणी थोडीशी पारदर्शकता आली पाहिजे आणि सरकारचा वर्चस्व कमी करण्यात यावा या अनुषंगाने ही याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने त्या याचिकांवर त्या ठिकाणी निकालात काढताना मार्च दोन हजार तेवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने या निर्णयामध्ये निवड समितीमध्ये थोडीशी बदल करण्याचे आदेश दिले आणि त्यांनी असं निर्देशित केलं की या निवड समितीमध्ये म्हणजे केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्तांची निवड करणाऱ्या निवड समितीमध्ये प्राईम मिनिस्टर, लोकसभेतील विरोधी पक्ष नेता आणि आणि सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश असं त्या ठिकाणी कॉम्बिनेशन असावं, असा समावेश असावा असा आदेश दिला. आणि हा <clears throat> आदेश देत असताना त्यांनी असंही नमूद केलं की हा आदेश तोपर्यंत लागू राहील जोपर्यंत संसद याबद्दल वेगळा कुठलाही कायदा करणार नाही तोपर्यंत. कुठंतरी कार्यकारी मंडळ आणि सर्वोच्च न्यायालय किंवा न्यायमंडळ यांच्यामध्ये कुठंतरी त्या ठिकाणी थोडंसं या नियुक्तींबद्दल सहमती झालेली दिसत नाही असं आपल्या लक्षात आलं. सर्वोच्च न्यायालय कुठंतरी पंतप्रधान आणि विरोधी पक्ष नेता यासह स्वतः सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीशांची नियुक्ती करून समावेश करून <coughs> निवड समिती थोडीशी लिबरल करण्याचा प्रयत्न करतोय असं त्यावेळेस सांगण्यात आलं होतं. आणि पंतप्रधान कार्यकारी मंडळाचा प्रमुख या नात्याने विरोधी पक्षनेता लोकसभेचा या अर्थाने विरोधी पक्षाला थोडंसं स्थान आणि न्यायमंडळातील सर्व न्यायाधीश म्हणजेच कुठंतरी कार्यकारी मंडळ, विरोधी पक्ष आणि सर्वोच्च न्यायालय म्हणजेच न्यायमंडळ यांचं एकत्रितपणे तीन सदस्य एकत्रित येऊन निवड समिती करण्यात यावी असा कुठंतरी निर्देश त्या निर्णयामागे होता. आणि हा निर्णय देत असताना त्यांनी काय सांगितलं होतं की संसद जोपर्यंत याबद्दल वेगळा काही त्या ठिकाणी निर्णय घेत नाही कायदा करून तोपर्यंत हा आदेश लागू राहील.
ऑब्व्हियसली केंद्र सरकारमध्ये सत्तेवरती असणाऱ्या नरेंद्र मोदी सरकारला कुठेतरी सरन्यायाधीशाची नियुक्ती या निवड समितीमध्ये केल्यामुळं सरकारचा वर्चस्व कमी होतोय असंच जाणवल्यामुळं सरकारने पुढचं पाऊल त्या ठिकाणी उचललं. आणि हे पाऊल असं होतं की सरकारने, केंद्र सरकारने एक कायदा केला ज्याला मुख्य निवडणूक आयुक्त व इतर निवडणूक आयुक्त नियुक्ती, सेवा शर्ती आणि पदाचा कालावधी कायदा दोन हजार तेवीस, यालाच इन जनरल सरकारने असं नाव दिलं होतं, मुख्य निवडणूक आयुक्त व इतर निवडणूक आयुक्त कायदा दोन हजार तेवीस. या कायद्याचं विशेषतः बाब कुठली कुठली होती? नियुक्त्या, सेवा शर्ती आणि पदाचा कालावधी या अनुषंगाने या ठिकाणी हा कायदा करण्यात आला. आता नियुक्ती बद्दलचा हा बदल असल्यामुळं केंद्र सरकारने काय केलं की सर्वोच्च न्यायालयानं मार्च दोन हजार तेवीस मध्ये दिलेल्या निकालाच्या पार्श्वभूमीवरती याच्यात बदल केला आणि केंद्र सरकारने निवड समितीतील सरन्यायाधीशांच्या ऐवजी पंतप्रधानांनी नियुक्त केलेला कॅबिनेट रँकचा मंत्री याच्यामध्ये समाविष्ट करून घेतला आणि या पद्धतीने केंद्र सरकारने कुठेतरी पुढचं पाऊल टाकलं. केंद्र सरकारने केलेल्या या पद्धतीने बदल करून सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालाच्या कुठेतरी पूर्वीच्या निकालावर ओव्हरकम, ओव्हरराईड करण्याचा प्रयत्न केला असं आपण म्हणू शकतो. मग केंद्र सरकारने असा निर्णय घेतला. विशेष म्हणजे आत्ताच जी ज्ञानेश कुमार यांची नियुक्ती ज्या निवड समितीने केली, ज्याच्यामध्ये पंतप्रधान मोदी, त्यामध्ये गृहमंत्री अमित शहा आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते असणारे राहुल गांधी या समितीमध्ये होते. राहुल गांधींनी एक आपली या निवडीच्या विरोधात आपलं मत मांडणारं एक पत्र देखील या निवडीसोबतच जोडलेलं आहे. म्हणजे कुठेतरी असहमती त्यांनी दर्शवलेली आहे. म्हणजेच पंतप्रधान आणि गृहमंत्री एका बाजूला आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते दुसऱ्या बाजूला, असं दोन विरुद्ध एक मतानं कुठेतरी ही निवड झाली आहे असं आपण म्हणू शकतो. स्वतः राहुल गांधींच्या पक्षाने म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस वतीच्या काँग्रेसच्या वतीने एक याचिका देखील त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात आली की ही नियुक्ती गैरकानूनी आहे असं त्यांचं म्हणणं होतं. याशिवाय इतर अनेक याचिका त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाकडे याच संदर्भात दाखल करण्यात आलेल्या आहेत. या सर्व याचिका एकत्रित आल्या, घेण्यात आल्या आणि अलीकडे सुप्रीम कोर्टामध्ये एक खंडपीठ यासाठी स्थापन करण्यात आलं. या खंडपीठामध्ये न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती कोटेश्वर सिंग हे या सर्वोच्च न्यायालयातील खंडपीठाकडे या याचिका एकत्रितपणे घेण्यात आलेल्या आहेत. त्यांनी आता काय याबद्दल निर्णय घेतलाय ही अजून पेंडिंग आहे. कदाचित आगामी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये याच्याबद्दल सुनावणी घेण्याची शक्यता आहे. तोपर्यंत तूर्त केंद्र सरकारने या नियुक्त्या करून कुठंतरी एक पाऊल पुढे टाकलेलं दिसतंय. अशा पद्धतीने केंद्र सरकार आणि न्यायपालिकेमधील संघर्षाची ठिणगी तर पडत नाही ना, अशी कुठेतरी शंका येऊ शकते. आपल्या अभ्यासक्रमाच्या दृष्टिकोनातून आपण येथील डेटा ओरिएंटेड प्रश्न आपण तर बघतोच बघतोय, पण थोडंसं विश्लेषण करून सद्यस्थितीमध्ये विश्लेषण करण्याचा प्रयत्न करतोय की नेमका हा वाद काय आहे. मित्रांनो, या पद्धतीने आपण रो दर आठवड्याला वेगवेगळ्या मुद्द्यांच्या आधारे आपल्या समोर वेगवेगळे विषय घेऊन वेगवेगळ्या विषयातील करंट सिनॅरिओशी निगडीत असणाऱ्या बाबी, ज्याचा मूळ उद्देश आहे की तुमच्या येणाऱ्या सगळ्या परीक्षांना पुढे ठेवलं, करंट अफेअर्सच्या दृष्टिकोनातून समोर ठेवलं जाईल आणि तुम्हाला हा मुद्दा अधिक चांगल्या पद्धतीनं समजावून सांगण्याचा प्रयत्न the unique academy पुण्याच्या वतीनं करतोय. हा नवीन उपक्रम आपल्या सर्वांना कसा वाटला? हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर हा चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांना तसेच तुमच्या नातेवाईकांना त्या ठिकाणी फॉरवर्ड करावा ही नम्र विनंती. धन्यवाद.